आपण पाहूयात बुट्टीजच्या ज्या डिझाईन असतात, शक्यतो आपण जास्त प्रमाणात वापरतो त्या ब्लाऊज वर्कमध्ये. बुट्टी ही प्रत्येक ब्लाऊजमध्ये आपण स्टिच करतच असतो, तर ती कशा पद्धतीने स्टिच करायची आहे ते पाहूयात. तर हा मी अर्धा मणी घेतलेला आहे चार नंबरचा, तर तो मी स्टिच करून घेतल्यानंतर
ते इथे मी शुगर बीट्स वापरून आउटलाईन वर्क करणार आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी फोर एम एम आपले टू एम एमचे किंवा वेगळ्या रंगाचे मणी वापरून ही तुम्ही हे जे आउटलाईन वर्क आहे मणीच्या भोवती ते करू शकता. तर मी हे प्रत्येक लूपमध्ये दोन मणी हे लोड करून घेतलेले आहेत. जर तुमच्या मण्यांचा आकार मोठा असेल तर तुम्ही प्रत्येक लूपमध्ये एकच मणी लोड करून स्टिच करायचं आहे. जर तुम्ही जास्त मणी मो मोठे जे आहेत ते लोड केले एका लूपमध्ये तर ज्यावेळेस आपण का कापड रिंगच्या बाहेर काढू त्यावेळेस आपले जे बुट्टीसची डिझाईन आहे ती व्यवस्थित अशी दिसणार नाही. त्यामुळे काळजी घ्यायची आहे की आपण जर मणी मोठे वापरत असाल तर प्रत्येक वेळेस एकच मणी हा लोड करायचा आहे लूपमध्ये. तर अशा प्रकारे हे मी त्या मणीभोवती शुगर बीट्सने आउटलाईन करून घेतलेली आहे. म्हणजे आपली जी बुट्टी आहे ती छान मस्त अशी तयार झालेली आहे. तर शेवट मग आपण व्यवस्थित आरी गाठी मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही गाठी मारून घेतलेली आहे. तर तुम्हीही नक्की ट्राय करा, खूपच छान अशी ही डिझाईन तयार होते. तर पुढे आपण पाहूयात, तर जे ड्रॉप बीट्स असतात त्या ड्रॉप बीट्सने बुट्टी डिझाईन ही कशा प्रकारे करायची आहे ते पाहूयात. तर इथे मी सेंटरला म्हणजे मध्यभागी फुलाच्या मी चक्री व जरकन जे असतात ते वापरणार आहे. तर ह्याऐवजी तुम्ही आपले जे मोठ्या साईजचे मणी असतात की कलरफुल किंवा गोल्डन, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे काही वापरायचं आहे ते तुम्ही वापरू शकता. तर हे जे मणी आहेत ड्रॉप बीट्स ते मी लोड करून घेतलेले आहेत. तर ह्या ठिकाणी मी काय केलेलं आहे, बुट्टीसच्या डिझाईनमध्ये म्हणजेच ड्रॉप बीटच्या पुढच्या बाजूला मला एक शुगर बीट्स स्टिच करायचं आहे. त्यामुळे मी इथे एक शुगर बीट्स आणि एक ड्रॉप बीट असं लोड करून घेतलेलं आहे. तर इथे ज्यावेळेस आपल्याला बुट्टी डिझाईन करायची असते तर आपल्याला बुट्टीच्या बाहेरच्या दिशेने जो मणी पाहिजे असतो तो सर्वात आधी लोड करायचा असतो. तर आता मला बाहेरच्या दिशेने शुगर बीट्स पाहिजे आहे, तर मी सर्वात प्रथम शुगर बीट्स मग drop beads, sugar beads, drop beads असं लोड करून घेतलेलं आहे. तर नेहमी एक काळजी घ्यायची आहे की बुट्टी डिझाईन करत असताना जो मणी आपल्याला वरच्या दिशेने पाहिजे आहे तो मणी सर्वात प्रथम लोड करायचा आहे. तर इथे पाहू शकता की जो मणी मला वरच्या दिशेने पाहिजे होता, म्हणजे मला शुगर बीट्स हा वरच्या दिशेने पाहिजे होता, तो बरोबर वरतीच आलेला आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हीही स्टिच करायचं आहे. तर हे मणी जे आहेत लोड केल्यानंतर ना त्याच्या पुढे एक शॉर्ट स्टिच घ्यायची आहे.
आणि नंतर अगदी त्या मणीच्या खाली एक लॉंग चेन स्टिच व एक शॉर्ट चेन स्टिच घ्यायची आहे. तर शॉर्ट स्टिच ही आपल्याला ह्यासाठी घ्यायची आहे की आपण जर शॉर्ट स्टिच घेतली नाही तर जो दोरा आहे तो अशा पद्धतीने पुढे खेचला जातो आणि मग आपली जे मणी आहे ते व्यवस्थित असं स्टिच होत नाही. त्यामुळे नेहमी जी बुट्टी डिझाईन मोठ्या आकाराचे मणी स्टिच करत असताना शक्यतो ड्रॉप बीड्स स्टिच करत असताना एक लॉंग स्टिच आणि एक शॉर्ट स्टिच अशी स्टिच करायची आहे. तर इथे ही शॉर्ट स्टिच करून झालेली आहे. तर आपण दुसरा जो मणी आहे तो आपण लोड करून घेतलेला आहे, पण इथं आपला जो शेप आहे तो व्यवस्थित येत नाही. त्यामुळे काय करायचं आहे की पेननी आपले ज्या ठिकाणी मणी स्टिच करायचं आहे त्या ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आपण इथे पेननी पूर्ण मार्किंग जे आहे ते करून घेतलेलं आहे. तर पा मार्किंग जिथे जिथे केलेलं आहे त्या ठिकाणी आपण मणी लोड करून आपली बुट्टी जी आहे ती पूर्ण डिझाईन तयार करणार आहोत. तर इथे तुम्हाला समजावे म्हणून मी ह्या लाल रंगाचा दोरा वापरलेला आहे. तर तुम्ही ज्या रंगाचं कापड आहे त्याच रंगाचा दोरा वापरायचा आहे, म्हणजे डिझाईन अजून खूपच छान अशी दिसते. ते ड्रॉप बीड्सने आपली जी बुट्टीची डिझाईन आहे ती झालेली आहे. तर आपण इथे मध्यभागी फॅब्रिक ग्लू च्या साहाय्याने जरकन लावून घेणार आहोत हा स्टोन. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली बुट्टीची डिझाईन जी आहे ती तयार झालेली आहे. तर तुम्ही वेगवेगळ्या मण्यांच्या साहाय्याने बुट्टी डिझाईन तुमच्या कल्पनेनुसार नक्की ट्राय करा.